नमस्कार. श्री शिवमहापुराण कैलास संहिता अध्याय क्रमांक 12 भाग 2. वरणकार्य पूर्ण झाल्यावर 10 मंडले तयार करावीत. उत्तरेकडून आरंभ करून त्या 10ही मंडलांचे अक्षतांनी पूजन करावे. त्यात क्रमशः ब्राह्मणांना स्थापन करावे. त्यांच्या चरणांवर अक्षदा व्हाव्यात. त्यानंतर संबोधनपूर्वक विश्वदेवादी नामांचा उच्चार करावा. त्यांना कुश, पुष्प व अक्षता अर्पण कराव्यात. इदम वहा पाद्यम असे म्हणून पाद्य पाय धुण्यासाठी जल द्यावे. टीप: प्रथम मंडलात 2 विश्वेदेवांसाठी, नंतरच्या 8 मंडलांमध्ये क्रमशः देवादी 8 श्राद्धाधिकाऱ्यांसाठी आणि 10व्या मंडलात सपत्नीक मातामह इत्यादींसाठी पाद्य अर्पण करावे. अशा प्रकारे पाद्य दिल्यावर आपलेही पाय धुवावेत. उत्तराभिमुख बसून आचमन करावे. एकेका श्राद्धासाठी जे 2-2 ब्राह्मण निमंत्रित केलेले आहेत त्यांना आसनावर बसण्याची विनंती करावी. विश्वेदेव स्वरूपस्य ब्राह्मणस्य इदमासनम, अर्थात विश्वदेव स्वरूप ब्राह्मणासाठी हे आसना समर्पित आहे असे म्हणून कुशासन द्यावे. हातात दर्भ घेऊन स्वतःही आसनावर बसावे. ब्राह्मणांना या नांदीमुख श्राद्धात विश्वदेवासाठी तुम्ही दोघांनी थोडा वेळ द्या असे म्हणावे. त्यानंतर प्राप्नुम ताम भवंतु, अर्थात माझ्या विनंतीचा स्वीकार करा असे म्हणावे. तेव्हा ब्राह्मणांनी प्राप्नुयाव, अर्थात आम्ही स्वीकार करत आहोत असे उत्तर द्यावे. मग यजमानाने त्या ब्राह्मणांना माझे मनोरथ पूर्ण व्हावेत, संकल्प सिद्धीस जावेत म्हणून तुम्ही अनुग्रह करा अशी प्रार्थना करावी. त्यानंतर विधीनुसार अर्घ्य द्यावे, पूजन करावे. केळीची पाने धुवून स्वच्छ पुसून घ्यावीत. त्यावर भोजन वाढावे. पृथक पृथक दर्भ ठेवून त्यावर जल शिंपडावे. भोजनाचे प्रत्येक पात्र हातात घेऊन पृथिवी ते पात्रम इत्यादी मंत्रांचा पाठ करून आदराने मंडलासमोर जमिनीवर ठेवावे. हातात जल आणि अक्षदा घेऊन तेथे मंडलात स्थित असलेल्या देव इत्यादिकांचे चतुर्थंत चतुर्थी विभक्तियुक्त उच्चारण करून स्वाहा असे बोलून ते अन्न त्यांना समर्पित करावे. शेवटी न मम असे म्हणावे. त्यानंतर पुढील प्रमाणे प्रार्थना करावी. ज्यांच्या चरणकमलांच्या चिंतनाने व नामजपाने न्यूनतापूर्ण आणि संपूर्ण कर्म ही पूर्ण होते त्या सांब सदाशिवांना मी नमस्कार करतो. प्रार्थनेनंतर ब्राह्मणांना विप्रांनो, माझ्याकडून करण्यात आलेले हे नांदी सुख श्राद्ध यथायोग्य परिपूर्ण झाले आहे असे तुम्ही म्हणा अशी विनंती करावी.
विप्रांनी तसे उच्चारण केल्यावर त्यांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. उजव्या हातावर पळीभर पाणी देऊन ते खाली सोडावे. ब्राह्मणांना दंडवत प्रणिपात करावा. त्यांना भोजन वाढावे. हे अन्न तुम्हाला अमृतरूप होवो असे म्हणून त्यांना भोजनाची विनंती करावे. त्यांचे भोजन चालले असता श्री रुद्रसुक्ताचा चमकाध्यायासहित पाठ करावा. पुरुष सुक्ताचे आवर्तन किंवा मनात भगवान सदाशिवांचे ध्यान करत ईशानः सर्व विद्यानाम इत्यादी 5 मंत्रांचा जप केला तरी चालतो. ब्राह्मण भोजन होईपर्यंत रुद्रसुक्ताचा पाठ पूर्ण करावा. मग क्षमा प्रार्थना करून त्या ब्राह्मणांना अमृता पिधानमसी स्वाहा हा मंत्र म्हणून उत्तरा पोषणासाठी जल द्यावे. त्यानंतर हात व पाय धुवून आचमन करून पिंडदानाच्या स्थानी जावे. तेथे पूर्वाभिमुख बसून मौनपूर्वक 3 प्राणायाम करावेत. मी नांदीमुख श्राद्धाच्या अंगभूत पिंडदान करणार आहे असा संकल्प करावा. आपल्याबरोबर दक्षिणेकडून उत्तरेकडे 9 रेषा काढाव्यात. त्या प्रत्येक रेषेवर 12-12 दर्भ पूर्वेकडे तोंड करून ठेवावेत. दक्षिणेकडून आरंभ करून देव, ऋषी, दिव्य, मनुष्य आणि भूत या 5 स्थानांवर अक्षता व जल व्हावे. नंतर पितृवर्गाच्या म्हणजे माता, पिता, आत्मा यांच्या 3 स्थानांवर अक्षता व जल व्हावे. मग नवव्या मातामह स्थानावरही मार्जन करावे. तत्पश्चात अत्र पितरो माद्यन्ध्वम अर्थात येथे पितरांनी स्थित व्हावे असे म्हणून देवादी 5 स्थानांवर क्रमशः अक्षता आणि जल वहावे. अशा प्रकारे अवनेजन दिल्यावर त्या 5ही स्थानांवर प्रत्येकासाठी 3-3 पिंड द्यावेत. शेष स्थानांवरही याप्रमाणे पिंडदान करावे. गृहसूत्रानुसार सर्व पिंड पृथक पृथक द्यावेत. मग पितरांच्या श्रेष्ठ गुणांसाठी जल आणि अक्षता अर्पण कराव्यात. हृदय कमळात सदाशिवाचे ध्यान करावे. यत्पाद पद्मस्मरणनाथ हा श्लोक म्हणून ब्राह्मणांना नमस्कारपूर्वक यथाशक्ती दक्षिणा द्यावी. त्रुटीसाठी क्षमा प्रार्थना करून देवांचे आणि पितरांचे विसर्जन करावे. पिंडांचा उत्सर्ग त्याग करून ते गाईला खाऊ घालावेत किंवा वाहत्या पाण्यात वा समुद्रात सोडावेत. त्यानंतर पुण्यवाचन करून स्वजनांसमावेत भोजन करावे. शुद्ध बुद्धीच्या साधकाने दुसऱ्या दिवशी प्रातःसमयी उठून उपवासपूर्वक व्रत धरावे. काख आणि उपास्थावरील केस सोडून शेष सर्व केसांचे मुंडन करावे. शेंडीसाठी 7-8 केस ठेवावेत. मग स्नान करावे. धूतवस्त्र नेसावे. दोनदा आचमन करावे. मौन पाळून विधिपूर्वक भस्म धारण करावे. पुण्यः वाचन करून आणि आंतरबाह्य शुद्ध होऊन होमासाठी व आचार्यांच्या दक्षिणेसाठी ठेवलेले द्रव्य या व्यतिरिक्त स्वतःपाशी असलेले सर्व द्रव्य महेश्वरार्पण बुद्धीने ब्राह्मणांना आणि विशेषतः शिवभक्तांना अर्पण करावे.
शिवस्वरूप आचार्यांना वस्त्र आणि दक्षिणा द्यावी. त्यांना दंडवत प्रणिपात करून धुवून पवित्र केलेला दोरा, कौपीन, वस्त्र आणि दंड धारण करावा. होमद्रव्य आणि समिधा घेऊन समुद्रतट, नदीतट, वन, पर्वत, शिवालय किंवा गोशाळा यापैकी कोणत्याही उत्तम स्थानी विचारपूर्वक बसावे. आचमन करून प्रथम मानसिक जप करावा. मग ओम नमो ब्रह्मण्ये या मंत्राचा 3 वेळा जप करून अग्निमिळे पुरोहितम या मंत्राचा पाठ करावा. त्यानंतर अथ महाव्रतम अग्निर्वे देवानाम एतस्य समाम्नायम ओम ईशे त्वोज्रे वाम वायवस्थ अग्न आयामि वीतये तसेच शम नो देवी रभिष्टये इत्यादीचा पाठ करावा. तत्पश्चात म य र स त ज भ न ल ग पंचसत्व संवत्सर मयम समाम्याय समान्मातः अथ शिक्षां प्रवक्ष्यामि वृद्धिरादैच्च अथातो धर्मजिज्ञासा अथातो ब्रह्मजिज्ञासा या सर्वाचा पाठ करावा. त्यानंतर यथासंभव वेद, पुराणे इत्यादीचा स्वाध्याय करावा. ओम ब्रह्मणे नमः, ओम इंद्राय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सोमाय नमः, ओम प्रजापतये नमः, ओम आत्मने नमः, ओम अंतरात्मे नमः, ओम ज्ञानात्मने नमः, ओम परमात्मने नमः याप्रमाणे नाममंत्रांचा जप करावा. मुठभर सातूचे पीठ प्रणवाचा उच्चार करून खावे. प्रणवासहित दोनदा आचमन करून वक्षमाण मंत्रांनी नाभीला स्पर्श करावा. ते मंत्र आहेत ओम आत्मने नमः स्वाहा, ओम अंतरात्मने नमः स्वाहा, ओम ज्ञानात्मने नमः स्वाहा, ओम परमात्मने नमः स्वाहा, ओम प्रजापतये नमः स्वाहा. त्यानंतर पृथक पृथक प्रणव मंत्राने दूध व दही मिश्रित तूप 3 वेळा चाटून पुन्हा दोनदा आचमन करावे. आसनावर पूर्वाभिमुख बसून आणि मन सुस्थिर करून विधिपूर्वक 3 प्राणायाम करावेत. अध्याय 12वा समाप्त.